मराठा आरक्षणास ओबीसीसह अनेक समाजाचा पाठिंबा. मराठा योद्धा मनोज जरांगे पाटील यांच्या अंतरवाली सराटीमधील उपोषणाच्या समर्थनार्थ तारदाळमध्ये सकल मराठा समाजाचे विकास खोत यांनी बेमुदत उपोषण चालू केले असून सोमवारी दुसऱ्या दिवशी ओबीसीसह अनेक पक्षातील कार्यकर्ते व नेते मंडळींनी मराठा आरक्षणास जाहीर पाठिंबा दिला आहे. मराठा ओबीसी हा वाद ग्रामीण भागात दिसून येत नाही, त्यामुळे राज्यातील काही राजकारणी मंडळींनी याचे राजकारण करत दोन्ही समाजात तेढ वाढविण्याचे काम करीत असल्याचे मत अनेक जाणकारांनी व्यक्त केले आहे. तर मनोज जरांगे पाटील यांच्या मागण्या तातडीने मार्गी लावून मराठा समाजास आरक्षण देण्यात यावे अशी मागणी काही सामाजिक संघटना, कार्यकर्ते, नेते मंडळी व लोकप्रतिनिधींनी केली आहे.
जे मराठा समाजाच्या आरक्षण संदर्भात जे उपोषण चालू आहे आणि त्या उपोषणासाठी आम्ही आणि आमचे सर्व सहकारी आमच्या पतीनं उपोषणाला फुल्ल पाठिंबा आम्ही इथं जाहीर करतो आणि लवकरात लवकर शासनानं सगळे सोयरे असतील किंवा त्यांच्या काय मागण्या असतील त्या शासनानं लवकरात लवकर मान्य कराव्यात. कारण आजच्या उपोषणाचा जर दिवस बघितला तर जरांगे साहेबांची तब्येत अतिशय खालावलेली आहे आणि भविष्यात हे फार पुढे गेल्यापेक्षा लवकरात लवकर शासनानं त्यांना जे त्यांची ज्या मागण्या आहेत त्या लवकरात लवकर मान्य कराव्या.
ग्रामीण भाग असू दे, शहरी भागामध्ये असू दे, ना मराठा समाजाला इतर समाजाबद्दल आकस नाही आहे, ना ओबीसी समाजाला मराठा समाजाबद्दल आकस नाही आहे. पण हा निर्णय शासन स्तरावर न झाल्यामुळं आज समाजामध्ये जी दरी निर्माण होत आहे ही दरी न निर्माण होता सामाजिक ऐक्य टिकवून हे आरक्षणाचा प्रश्न निकालात निघावा या पद्धतीची भूमिका सर्वसामान्यांच्या सोबत आम्हा सर्वांचीच आहे आणि यावर शासनाने विचार करावा.
तरुण सराटीमध्ये होत असलेल्या मनोज जरांगे पाटील यांच्या मराठा समाजाच्या आरक्षण संबंधी उपोषण बसलेल्या पाठिंबा देण्यासाठी तारदामध्ये मराठा समाजानं त्यांना पाठिंबा देण्यासाठी उपोषण या ठिकाणी आयोजित केलं. या उपोषणाला सर्व तारदा ग्रामस्थांच्या वतीनं आम्ही उपोषणाला जाहीर पाठिंबा देत आहोत.
चॅनेलला सबस्क्राईब करा आणि परिसरातील ताज्या घडामोडी सर्वात आधी बघण्यासाठी बेल आयकॉनला क्लिक.